आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती आघाडीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडे आपल्या दीर्घकालीन मागण्या मांडल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मनसे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजपकडे वीस जागांची मागणी केली आहे. एवढंच नाही तर राज ठाकरे यांनी पुतणे आदित्य ठाकरे यांची विधानसभेची जागाही मागितली आहे, जेणेकरून तिथून मनसेचा उमेदवार उभा करता येईल. रिपोर्टनुसार मनसेने दावा केलेल्या बहुतांश जागांवर मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेश एम एम आर विधानसभेच्या जागा आहेत. यामध्ये वरळी, दादर, माहीम, शिवडी, मागाठाणे, जोगेश्वरी, वर्सोवा, घाटकोपर पश्चिम, चेंबूर, ठाणे, भिवंडी ग्रामीण, दिंडोशी, कल्याण ग्रामीण, नाशिक पूर्व, पंढरपूर, औरंगाबाद आणि पुण्यातील एका जागेचा समावेश आहे. राज ठाकरे वरळीतून संदीप देशपांडे यांना त्यांचे पुतणे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात उभे करू शकतात असे मानले जात आहे. आदित्य ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये वरळी मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. याआधी ठाकरे कुटुंबातील एकाही व्यक्तीने निवडणूक लढवली नव्हती. राज ठाकरे शालिनी ठाकरे यांना वर्सोव्यातून आणि नितीन सरदेसाई यांना दादर माहीममधून उमेदवारी देऊ शकतात असे अहवालामध्ये म्हटलं आहे. राज ठाकरे यांनी दोन हजार सहा मध्ये अविभाजित शिवसेनेपासून फारकत घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत चारशे पार करण्याचे लक्ष्य गाठण्यासाठी भाजपने राज ठाकरेंसोबत युती केली होती, पण राज ठाकरेंच्या पक्षाला एकही जागा मिळाली नाही. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.